कार्यालयीन कामकाजाच्या वेळा बदला आणि लोकलची गर्दी कमी करा असं आवाहन रेल्वेनं केलेलं आहे. मुंबईतील आठशे कार्यालयांना मध्य रेल्वेनं विनंतीपत्र दिले. राज्य सरकारला सुद्धा हस्तक्षेप करण्याची विनंती रेल्वेनं केलेली आहे. लोकलची गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी आता रेल्वेकडून प्रयत्न सुरू झालेत. मध्य रेल्वेनं मुंबईमधील शासकीय आणि खासगी अशा आठशेहून अधिक कार्यालयांना कार्यालयीन वेळेमध्ये बदल करण्यासाठी पत्र पाठवण्यात आलेलं आहे. सकाळ आणि संध्याकाळच्या गर्दीच्या वेळेत उपनगरीय लोकलमधील गर्दीची समस्या सोडवण्यासाठी कार्यालयीन वेळांमध्ये टप्प्याटप्प्यानं बदल करण्यासाठी राज्य सरकारनं या विषयामध्ये हस्तक्षेप करावा अशी विनंती या पत्रामध्ये करण्यात आली आहे. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागामध्ये सध्या दररोज एक हजार आठशे दहा local फेऱ्या चालवल्या जातात. त्यातून पस्तीस लाखांपेक्षा जास्त प्रवासी प्रवास करतात. ही सर्वात स्वस्त आणि जलद वाहतूक सेवा असल्यामुळे गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाणे परिसरातील विविध सरकारी कार्यालयं आणि विविध खासगी कार्यालयं यांच्या वेळांमध्ये नियोजनाचा अभाव आहे. परिणामी सर्व उपनगरीय local गाड्यांना सकाळी आणि संध्याकाळी प्रचंड गर्दी होते. या गर्दीचं विभाजन करून ती गर्दी कमी करण्यासाठी कार्यालयीन वेळांमध्ये बदल करणं आवश्यक असल्याचं या पत्रामध्ये रेल्वेनं नमूद केलंय.
Zee चोवीस तास.